नमस्कार मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की केंद्र सरकारने एक कायदा बनवला आहे, जे ट्रक चालक जे आहे ते ट्रक चालकाकडून ॲक्सिडेंट झाल्यानंतर जे पळून जातात, ते पळून गेल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही व ट्रक चालक हे पळून जातात त्यांच्या मालकावर कारवाई होते व ट्रक चालकावर कोणतीही कारवाई होत नाही. मित्रांनो, या का याच्यामध्ये एक कायदा बनवला आहे सरकारने, केंद्र सरकारने. तर तो कायदा असा आहे की ट्रक चालक तिथून पळून गेले की त्यांना तिथे दंड भरावा लागणार आहे. जसं की ज्यांचा अपघात झाला आहे त्यांना काही पैशाची मदत करावी किंवा दहा वर्षाची शिक्षा, असा हा कायदा आहे. मित्रांनो, ट्रक चालक पळून गेल्यास त्याच्यावर अशी कारवाई करण्यात आलेली आहे. तर या कायद्याच्या विरोधात अखिल भारतीय ट्रक चालक व अखिल भारतीय भारतीय वाहन चालक यांनी बंद पुकारला आहे. तर मित्रांनो, हा बंद पुरा भारतभर बंद आहे. त्या बंदामुळे अनेक लोकांचे त्रास होत आहे, अनेक लोकांची परेशानी होते. कारण की कारण की ट्रक हे दळणवळणाचे साधन असून त्या दळणवळणाच्या साधनामधून अनेक लोकांचा अनेक लोकांची देवाणघेवाण होत असते आणि त्या देवाणघेवाणीमधून व्यवसाय होत असतो. अनेक लोकांचे व्यवसाय याच्यामुळे बंद पडले, महाराष्ट्रभरात असो किंवा देशभरात असो. मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की देशभरामध्ये सर्व रस्त्यावर ट्रक जिथेच्या तिथे थांबले. मित्रांनो, बीजेपीच्या विरोधात सर्वात मोठी लाट उसळली आहे. जसं की ट्रक चालक हजारोच्या संख्येने रस्त्यावर थांबले आणि हजारोच्या संख्येने लोकही रस्त्यावर थांबले, कारण की त्यांनी वाहनं जागेवर थांबवून त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. निषेध व्यक्त केला असल्यामुळे रस्त्यावर येणारे वाहनं, येणार जाणारे जे वाहनं आहे ते वाहनही रस्त्यावर थांबले आहेत. खूप मोठी कोंडी झाली आहे. महाराष्ट्र शासनाने किंवा देशातील अनेक राज्यांनी याच्याविषयी थोडं गंभीरतेने विचार करणे गरजेचं आहे मित्रांनो, कारण की ट्रक हे दळणवळणाचे साधन असून ते एक इंडस्ट्रीयल किंवा औद्योगिक क्षेत्रातले सर्वात मोठे साधन आहे. मित्रांनो, हे साधन खूप महत्त्वाचे आहे, कारण की याच्यावर आपण थोडाफार विचार केला तर काही लोक असे विचार करतात, मित्रांनो ट्रक बंदी आणली तर काहीच होणार नाही असं लोकांना वाटत होतं, पण नाही. ट्रक हे ट्रक असो, टेम्पो असो या टँकर असो किंवा डिप्पर असो, हे सर्व एक दळणवळणाचे साधन आहे. याच्यामुळे देवाणघेवाणीचा व्यवसाय चालू असतो. मित्रांनो, अनेक राज्यामध्ये व्यवसाय सुद्धा बंद पडले, अनेक राज्यामध्ये व्यवसाय बंद पडले, अनेक राज्याची दळण दळणवळणाची परिस्थिती गंभीर झाली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जसं की तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला की अनेक पेट्रोल पंप, ज्या पेट्रोल पंपवर हे ट्रक ऑइल नेण्याचं काम करतात. मित्रांनो, अनेक राज्यामध्ये पेट्रोल पंप सुद्धा बंद पडले, कारण की तिथे पेट्रोल पोहोचवण्यासाठी कोणतेही टँकर किंवा ट्रक उपलब्ध नाहीये आणि ते उपलब्ध नसल्यामुळे तिथलचा साठा संपलाय आणि अनेक लोकांची परिस्थिती अशी झाली आहे की महाराष्ट्रामध्ये अर्धा महाराष्ट्र बंद पडल्यासारखी परिस्थिती झाली आहे. तर मित्रांनो, केंद्र केंद्र सरकारने याच्यावर विचार करून थोडासा गंभीरतेने विचार करावा पण एक विषय असा आहे की हा कायदा लोकांच्या हिताचा आहे, कारण की ट्रक चालक असो, टेम्पो चालक असो किंवा इतर मोठे जड वाहन चालक असो, हे रस्त्यावर अपघात करून हे पळून जायचे आणि पळून गेल्यानंतर याच्यावर कोणतीही कारवाई होत नसायची. कारण की ट्रक जे आहे हे जड वाहन असल्या कारणाने त्याच्यावर जे मालक असतात त्या मालकावर थोडीफार कारवाई व्हायची आणि काही पैसे देऊन ते सुटून जायचे. पण मित्रांनो, आता असं नाही. आता ते ट्रक चालक जर पळून गेले तर त्यांच्यावर काही दंडही लागणार, त्यांना ज्या अपघात झालाय त्या लोकांना त्याला मदतही करावी लागणार. मित्रांनो, या कायद्यामध्ये अशी कडक तरतूद केलेली आहे की आता जर ट्रक चालक पळून गेले तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होणार, की जसं की त्यांना काही दंड भरावा लागणार आणि ज्यांचा अपघात झालाय त्यांना काही मदतही करावी लागणार. असं नाही केल्यास त्याच्यावर दहा वर्षाची त्याला कारावास होणार. मित्रांनो, ही कारवाई खूप कठीण आणि दंडात्मक आहे. तर मित्रांनो, याच्याविषयी सरकारच्या विषयी या लोकांमध्ये खूप संतापाची भावना आहे. कारण मित्रांनो, ते पहिले पळून जायचे, आता ते पळून गेले तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे, म्हणजे दहा वर्ष शिक्षा त्याला होणारच होणार आहे. मित्रांनो, असा कायदा पहिलेच अंमलात आणायला पाहिजे होता. मित्रांनो, रस्त्यावर होणारे अपघात हे खूप गंभीर परिस्थिती निर्माण करते, कारण की लोक वाहनावर ताबा ठेवत नाही, दारू पिऊन नशा करून ते वाहनं चालवतात आणि याच्यामुळे अपघात जास्तीचे होतात. तर मित्रांनो, हे ड्रायव्हर लाईन जी आहे तो ती खूप धोकादायक लाईन आहे. तर मित्रांनो, हा कायदा पहिले यायला पाहिजे होता, खूप लेट आला आहे कायदा हा, आणि या कायद्याचं आपण सगळे स्वागत करूया. मित्रांनो, मी एकच आवाहन करतो की जितनेही ट्रक चालक जे आहे त्याचे मालक जे आहे त्यांना एकच आवाहन करतो की आपला संप आपण मागे घ्यावा, कारण की हे जनहिताचा कायदा आहे आणि ह्या जनहिताच्या कायद्यासाठी आपण सर्वांनी समर्थन करावे. मित्रांनो, आणि जे परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये, पेट्रोल पंप हे बंद होत आहे, तिथे बाहेर बोर्ड लागत आहे की आमच्याकडे पेट्रोल संपलंय आणि लोकांचे खूप हाल होत आहे. तर मित्रांनो, हे हाल तर होत आहे आता सध्या, पण हा कायदा एकदम योग्य आहे. याच्याविषयी आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, सरकारलाही सहकार्य केलं पाहिजे. सरकार याच्यावर काहीतरी गंभीर निर्णय घेऊन काहीतरी उपाय शोधेल, आपणही त्यांना सर्वांनी मदत केली पाहिजे. मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो, माझ्या चॅनलला हक्काने लाईक.